आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. अनुसूचित जमातीतल्या इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. जीएसटी कर परिषदेची 56वी बैठक नवी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. कररचनेत मोठ्या सुधारणांची शक्यता. नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा. 7 दिवसांचे गणपती आणि गौरींना राज्यात सर्वत्र वाजत गाजत निरोप. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी न्यूझीलंडचा मायकल व्हिनसच्या साथीनं उपांत्यपूर्व फेरीत दाखल. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाल्याचं मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं. महायुतीतल्या तिन्ही पक्षांच्या प्रत्येकी 2 मंत्र्यांचा या समितीत समावेश असेल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात अनुसूचित जमातीतल्या इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सवी आदिवासी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करायला मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत मंजुरी दिली. संजय गांधी निराधार योजना तसंच श्रावणबाळ योजनेतल्या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यात आली असून लाभार्थ्यांना आता दरमहा 1,500ऐवजी 2,500 रुपये मिळणार आहेत. मुंबईत आणिक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका प्रकल्पाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यासाठी 23,487 कोटी 51 लाख रुपयांची तरतूद केली आहे. मुंबई नागरी परिवहन प्रकल्पातल्या राज्य शासनाच्या 50% आर्थिक सहभागालाही या बैठकीत मान्यता देण्यात आली. ठाणे वर्तुळाकार मेट्रो, पुण्यातल्या मेट्रो मार्गिका 2 आणि 4 तसंच नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या कर्जांनाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. पुणे मेट्रोवरच्या बालाजीनगर, बिबवेवाडी या 2 नवीन स्थानकांना मंजुरी देण्यात आली. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय हा कायद्याच्या चौकटीत घेतला असून कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सुलभ होणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत वार्ताहरांना सांगितलं. यामुळे ओबीसी प्रवर्गाचं नुकसान होणार नाही. जे ओबीसी नेते नाराज आहेत त्यांच्याशी मुख्यमंत्री आणि आपण चर्चा करू. वस्तुस्थिती समजल्यानंतर त्यांची नाराजी दूर होईल, असं शिंदे म्हणाले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठीचं आंदोलन स्थगित केल्यानंतर आंदोलक आज मुंबईतून परतले आहेत. उपोषण मागे घेतल्यानंतर आंदोलनाचे नेते मनोज जरांगे छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयात दाखल झाले आहेत.
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची 56वी बैठक नवी दिल्ली इथे सुरू आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी तसंच अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री या बैठकीत सहभागी होत आहेत. करांचं सुसूत्रीकरण आणि कर विवरणपत्र भरण्याच्या प्रक्रियेचं सुलभीकरण यासह नव्या जीएसटी सुधारणांबाबत या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. याबाबतची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनाच्या भाषणात केली होती. जीएसटीचे फक्त 5% आणि 18% हे दोनच स्लॅब ठेवून 12 आणि 28 टक्क्याचे स्लॅब काढून टाकण्याचा निर्णय या बैठकीत होण्याची शक्यता आहे. सेमिकॉन इंडिया 2025 परिषदेच्या दुसऱ्या दिवशी आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमधल्या यशोभूमी इथं सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी संवाद साधला. सेमीकंडक्टरशी संबंधित उत्पादनं आणि प्रकल्पांचीही त्यांनी पाहणी केली. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णवही यावेळी उपस्थित होते. प्रधानमंत्री मोदी आज सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या उद्योगांच्या प्रमुखांच्या गोलमेज परिषदेत सहभागी होणार आहेत. या परिषदेत जगभरातील उद्योग प्रमुख उपस्थित असतील. भारतातील सेमीकंडक्टर परिसंस्था, तिची प्रगती आणि विकास यावर यात चर्चा होईल. 3 दिवसीय सेमीकंडक्टर इंडिया 2025 परिषदेचं काल प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, असा इशारा देत 31 मार्च 2026 पर्यंत नक्षली चळवळ संपुष्टात येईल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. छत्तीसगडमध्ये नक्षलींविरोधातलं ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट यशस्वीरित्या राबवणाऱ्या सीआरपीएफ, छत्तीसगड पोलीस आणि कमांडोंचं शहा यांनी अभिनंदन केलं, त्यावेळी ते बोलत होते. परिस्थिती प्रतिकूल असतानाही सुरक्षा दलांनी नक्षलींचे तळ उद्ध्वस्त केले. नक्षलविरोधी अभियानात जवानांनी दाखवलेलं शौर्य इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल, असे गौरवोद्गार शहा यांनी काढले. या मोहिमेत गंभीर जखमी झालेल्या जवानांना सरकार सर्वतोपरी मदत करेल, असं आश्वासन शहा यांनी दिलं. या मोहिमेत सुरक्षा दलांच्या कारवाईत 31 नक्षली ठार झाले. 21 एप्रिल ते 31 मे दरम्यान ही मोहीम राबवली गेली. 12,500 आरोग्य मंदिरांच्या स्थापनेमुळे आरोग्यसेवा ही ओपीडीपुरती सीमित न राहता प्रतिबंधात्मक उपचाराची सोयही झाल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित आयुष अभियानाच्या विभागीय परिषदेला ते संबोधित करत होते. 23 सप्टेंबरला साजऱ्या होणाऱ्या आयुर्वेद दिवसाची संकल्पना जनता आणि जगासाठी आयुर्वेद अशी आहे. या अभियानात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सहभागी व्हावं आणि आयुर्वेदाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवावा, असं आवाहन जाधव यांनी केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 7 दिवसांच्या गणपतींबरोबर काल राज्यभरात गौरींनाही निरोप देण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भासह सर्वत्र गौरीपूजनाचा उत्साह दिसून आला. पर्यावरणपूरक पद्धतीनं गणेश विसर्जन करण्याबाबतही जागरुकता वाढत असल्याचं दिसून येत आहे. 10 दिवसांच्या गणपती विसर्जनाला 3 दिवस शिल्लक असल्यानं सार्वजनिक उत्सवातले विविध देखावे पाहण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी होत आहे. दरम्यान गणपती मूर्ती विसर्जन करण्याऐवजी त्या संकलित करण्याचा उपक्रम अनेक जिल्हा प्रशासनांकडून राबवण्यात येत आहे. पिंपरी चिंचवड महापालिका आणि स्वराज्य महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं मूर्तिदानाविषयी जनजागृती करण्यात येत आहे. या अंतर्गत चिंचवड गाव परिसरात कालपर्यंत 1176 गणेश मूर्तींचं दान तर 4 टन निर्माल्य स्वीकारण्यात आलं. 8 क्षेत्रीय कार्यालयांमध्ये पथकं तयार करण्यात आली असून प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती दान करण्याविषयी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 4.5 लाखांपेक्षा अधिक मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जित करण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापुरात सुरू असलेल्या मूर्तिदान उपक्रमाला यावर्षीही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. निर्माल्य आणि मूर्तिदान करून पर्यावरणपूरक विसर्जन चळवळ वृद्धिंगत केली. पुण्यात कस्तुरे चौक गणेशोत्सव मंडळानं गणपती बघायला येणाऱ्या भाविकांना प्रसादासोबत देशी झाडांचं 1000पेक्षा जास्त बीजगोळे दिले. यासोबतच देशी झाडांच्या बिया देखील वाटण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी देशी झाडांचं रोपण आणि संवर्धनाचा संकल्प करत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनाही त्याचं महत्त्व पटवून दिलं. नांदेडमध्ये 250 गणेश मंडळांनी डीजे न वाजवण्याचं हमीपत्र दिलं असून प्रशासनातर्फे या मंडळांचा गौरव करण्यात आला. गणेशोत्सवानिमित्त नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन आज निवासी आयुक्त तथा सचिव श्रीमती आर. विमला यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्या शिबिराचा शेवटचा दिवस आहे. राज्योत्सवाअंतर्गत आयोजित महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेचा या वर्षापासून तालुका स्तरापर्यंत विस्तार करण्यात आला आहे. त्यामुळे यंदा जिल्हा तसंच राज्यस्तरांबरोबरच तालुकास्तरीय पारितोषिकही देण्यात येणार असून राज्यभरातल्या 440 मंडळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. या सर्वांच्या सादरीकरणाचं परीक्षण सुरू आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडचा मायकल व्हीनस या जोडीनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवला. त्यांनी उपउपांत्यपूर्व फेरीत जर्मनीच्या जोडीचा 6-4, 6-4 असा सरळ सेट्समध्ये पराभव केला. आता त्यांचा पुढचा सामना क्रोएशियाचा निकोला मेक्टिच आणि अमेरिकेचा राजीव राम या जोडीशी होणार आहे. पुरुष एकेरीत अग्रमानांकित यानिक सिनर या दुसऱ्या क्रमांकावर असलेला कार्लोस अल्काराज आणि 24 वेळा ग्रँडस्लॅम विजेता नोवाक जोकोविच यांनी पुढची फेरी गाठली. तर महिला एकेरीत मार्केटा वॉन्ड्रुसोवा हिनं दुखापतीमुळे माघार घेतल्यानं अग्रमानांकित अरिना साबालेंका हिला पुढच्या फेरीत प्रवेश मिळाला.
हवामान. हवामान विभागानं आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, जळगाव, अमरावती या जिल्ह्यांसाठी, तर उद्या या जिल्ह्यांबरोबरच सातारा घाट, कोल्हापूर घाट, नंदुरबार, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. अनुसूचित जमातीतल्या इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. जीएसटी कर परिषदेची 56वी बैठक नवी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. कररचनेत मोठ्या सुधारणांची शक्यता. नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा. 7 दिवसांचे गणपती आणि गौरींना राज्यात सर्वत्र वाजत गाजत निरोप. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी न्यूझीलंडचा मायकल व्हिनसच्या साथीनं उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.